विमा भरलेला.
विमा भरलेला आहे आणि फक्त जवळपास एकशे पन्नास कोटी रुपये दिले आणि पहिले काहीतरी दोनशे पंच्याण्णव कोटी म्हणजे जवळपास साडेचारशे पावणे पाचशे कोटी दिले. पण शासनाने आणि शेतकऱ्यांनी मिळून जवळपास पावणे सातशे कोटीपर्यंत प्रीमियम भरला आहे.
बरोबर.
म्हणजे जवळपास दीडशे पावणे दोनशे कोटीपर्यंत कंपनी आज प्रॉफिटमध्ये आहे. असं असताना सुद्धा कंपनीने काय केलं की तीन ऑक्टोबर म्हणजे तीस सप्टेंबरपर्यंत त्यांनी तारीख पकडली आणि द्यायला एक दोन दिवस लागतील तुम्हाला तक्रारी, असं गृहीत धरून त्यांनी तीन ऑक्टोबरपर्यंत तक्रारी स्वीकारल्या आणि बाकीच्या तक्रारी रिजेक्ट केल्या.
प्रॉफिटमध्ये.
आता आमच्या भागात कसं झालंय, आता जे काय वातावरण बदल आहेत त्या
बरोबर.
भाग बदलत, पाऊस पडला.
वातावरण बदलामुळं पाऊस कोंड्याला पडला तर याच्या गणपूरवर पडत नाही, इथं काकाच्या शेतावर पडला तर गावात पडत नाही, अशी
बरोबर.
आणि नियम कसा आहे सर, आपलं पीक घरी येईपर्यंत ते विमा लागू पाहिजे आहे त्याचा.
परिस्थिती आहे. हां हां पूर्ण कव्हरेज आहे,
हो.
आता माझी अकरा तारखेला तक्रार आहे.
पूर्ण कव्हरेज आहे. हां
अकरा तारखेला काऊन केली मी, कारण दहा तारखेला पीक नुकसान झालं, अकराला सकाळ बहात्तर तासात तक्रार केली.
हो
आता मी चार तक्रार केल्या, एकही चार खाते एकही नाही.
आणि सर
आणि गेल्या वर्षी सुद्धा आम्ही लढून लढून विमा घेतलाय, हे आम्ही
हां
हां सर्व सोबतच होतो सर्व.
सोबतच होतो,
आता
आणि सर कसं केलं, तक्रारी ऑनलाईन त्याच्याकडे आल्यात, त्यांनी काय केलं मग तक्रारी जास्त प्रमाणात आल्यामुळे सर्व्हेच केले.
आंदोलन केलं.
शेत शेतकऱ्यांना काय म्हटलं, आम्ही सर्वे करा यायलो ते आलो ते आलो, टाळलं ते.
सर्वे केलं नाही त्यांनी,
आणि मग त्यामुळे त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं नाही. फक्त सप्टेंबर महिन्यातल्या तक्रार घेतल्या त्यांनी.
अच्छा.
आता हे अर्धापूर तालुक्यातली प्रश्न आहे, पूर्ण नांदेड जिल्ह्यातली परिस्थिती तशी आहे.
नांदेड जिल्ह्याचा प्रश्न आहे.
आता
आता
हो, पूर्ण जिल्ह्यात
देगलूरच्या
आता आम्ही
पूर्ण
हा मग नाही तिकडच्या शेतकऱ्याला येणं शक्य नाही ना नांदेडला.
काय आम्ही आता यांच्याकडे मागणी केली साहेबांकडे की तालुकास्तरीय तक्रार समितीचे अध्यक्ष साहेब आहेत तहसीलदार साहेब,
हा
हो हो
हां
तर यांनी आता एक वीस तारखेच्या अगोदर साहेब म्हणले मिटिंग घेतो, सोळा तारखेचं सोळा तारखेला मिटिंग होणार.
सोळा तारखेला हो
त्याच्यानंतर आता काल काही मंडळी गेली होती कलेक्टर साहेबांकडे एक दोन दिवसापूर्वी, तर ज्या लोकांच्या तीन तारखेपर्यंतच्या तक्रारी त्यांनी स्वीकारल्यात त्यांचेच पैसे पडायचे बाकी आहेत.
पंचवीस पडे.
हां मग त्यांच्यासाठी वीस तारखेपर्यंत थांबा असं त्यांनी सुचवलं आहे आपल्याला.
अच्छा अच्छा.
हां तर आमची एक विनंती आहे की वीस तारखेनंतर जिल्हास्तरीय तक्रार निवारण समितीची बैठक तुमच्या अध्यक्षतेखाली घ्यावी, जेणेकरून हां मग जे
लावतो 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 लावतो.
बिलकुल बिलकुल सर.
काही विषय आहेत आपल्याला.
कालच बैठक होती आमची कलेक्टर साहेब मी आणि मोहन अण्णा हंबर्डे आम्ही दोघंही होतो.
हां हो अच्छा
बाकी विषयाच्या संदर्भात त्या दिवशी काल पीक विम्याच्या संदर्भातही चर्चा केली आम्ही.
अच्छा हो
नाही अशातला भाग नाही.
सगळे टेक्निकली एका मुद्द्यात सापडले,
आता ते
हां
सोपं जाईल तुम्हाला.
कोणतं
त्यांनी जो सर्वे केलाय, जेवढ्या सर्वे केलाय त्या सर्वेवर शेतकऱ्याच्या समोरासमोर त्याच्यावर लिहिलंय
अच्छा
से पंचनामे नाहीत
एवढे नुकसान झाले तेवढे, ते प्रत्यक्ष तिथं रिपोर्ट केलं नाही, रिपोर्ट वेगळा केलाय.
केलं वेगळा केला.
हां हां
गेल्या वर्षी असेच सापडले होते, मग आम्ही चारशे वीस दाखल करायची मागणी केल्यावर पैसे दिले होते त्यांना साडेआठ
अच्छा
नंतर दिले
प्रत्यक्षामध्ये त्यांना
लाख.
पैसे त्यांनी.
बरोबर कचाट्यात सापडल्यावर पैसे भेटले आम्हाला.
आता यावर्षी सुद्धा बरोबर तसे सापडलेत आणि त्यांना पैसे द्यावे लागतात, नाही तर चारशे वीस दाखल तुम्ही जर म्हणलं तर होतेच दाखल.
नाही आता नाही आता तुम्ही साहेब दुसरा एक मुद्दा, तुम्ही आता लोकसभेत मुद्दा हे उपस्थित करा आणि भोकर मतदारसंघाला वाली नाही, तुम्ही त्याचं पालकत्व घ्या.
होतं, काय हरकत नाही. काय हरकत आता वाले आम्ही आहोत ना.
नाही नाही जिल्ह्यापेक्षा, कारण इथं आता आमदारच नाही, आम्ही लढाव कोणाकडे?
तुम्ही मला प्रतिनिधित्व दिलंय. नाही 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 आमदार नसेल खासदार आहे ना तुमचा.
आणि
हा मग त्याच्यासाठीच सांगालो तुम्हाला, तुम्हाला आम्ही भरभरून दिले
असं कसं
आणि दुसरा विषय कसा आहे,
हा, त्याच्यामुळं आम्ही तुमच्यापाशीच लढणार.
त्याच्याबद्दल बिल बिलकुल बिलकुल
हा
दुसरा
तुमचा हक्क आहे.
हा आणि जास्तीत जास्त प्राधान्य द्या.
बिलकुल बिलकुल.
आणि दुसरा विषय कसा आहे, हां हो
आणि मी काय म्हणतोय, मी तारीख घेतोय. आपण काही प्रमुख लोक मला नावं द्या, आपण त्या बैठकीला बोलवतो आणि कलेक्टरशी आपण चर्चा करू.
हो
बिलकुल बिलकुल
याच्यामध्ये आमची अशी एक मागणी आहे. आता काय झालं की ज्या प्रायव्हेट कंपन्या आहेत, रिलायन्स असो, एच डी एफ सी असो, I C I, या पंचनामा केल्यानंतर पावत्या देतात,
हो,
शेतकऱ्याला रिसिप्ट देतात.
पावते दिले
हम्म.
एक कॉप्या देतात. आता या सगळ्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कंपन्या आहेत, हे
पाव पाव पावतीच नाही. काय काय
नाही याच्या
कोणीच देत नाही,
काय काहीच
याच्या काहीच दिलं नाही यांनी.
कोणीच देत
काहीच नाही,
हम्म, हम्म.
गव्हर्नमेंटच्या कंपनीला नफ्याची
समजा माझ्या शेतावर आले, पंचनामा केला तर
बरं
काळजी नसावं.
माझी सही असते पंचनामा केला म्हणून आणि मला एक प्रत भेटते.
बरोबर
तर या सरकारी कंपन्या इफको टोकियो असो किंवा तुमची अं, ही असो, युनायटेड इंडिया असो, या बिलकुल देत नाही.
बरोबर, काही हरकत नाही.
यांच्याकडे काहीच नाही.
आठ दिवसात मी बैठक लावतो कलेक्टर. बरोबर, बोलून घे तुम्ही. काही नावं द्या मला पाच दहा लोकांची.
हे हे घेऊन येतात यांना सांगू.
ह्या ठिकाणी माननीय खासदार वसंतरावजी चव्हाण यांना शेतकरी बांधवांनी पीक विम्यासाठी निवेदन देण्यात आलेलं आहे. सोबत अर्धापूर तहसील कार्यालयाचे तहसीलदार साहेब, इतर शेतकरी क बांधव, मान्यवर.